तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज मी आलेलो आहे करांदना. नेहमीप्रमाणे आपली शीग म्हणजे गज, करांद खानाला गज आणलाय आणि मी जंगलान आलोय करांदना. चला आता करांदांची सुरुवात करूया खणाला. करांद्यांना आलोय. मच्छर आणि फुसकाट जाम आहे इकडं, त्याच्यासाठी हे बघा फुल हातांची टी शर्ट घातली. करांदाना आलोय. फुसकाट आणि मच्छर भरपूर आहे, कारण पाऊस पडलाय त्याच्यामुळं मच्छर आणि फुसकाटचा वावर जास्त आहे. करांद पाहिजे ना तर मच्छर आणि फुसकाटचा सामना करायला लागतंय. ही बघ शावला आहेत बघा, यो बघा एक शेवूल आहे इकडं आणि इकडे एक आहे. यो बघा शेवला आहेत, पण आपण आलून करांद्याना. तर बघा समोरच हे बघा आले आले दोन करांदा दिसला आपल्याला, एक आणि यो एक, दोन. खणून घेऊया आता. खणतय त्याला आजूबाजूची थोडी जागा सेट करतो. यो बघ करांदा, यो बघा करांदा, अजून एक आहे.
यो बघ करांदा. हे बघ इथं एकत्र कती आहे. यो बघ एक. अजून एक आहे. यो बघ एक. हे बघ एकत्र दोन आहे. यो एक आणि यो एक, दोन एकत्र भेटले. यो बघा इथं एक आहे, पण जाम अवघड आहे, दगड आहे. दगड साईडला करू आपण. यो बघा, यो बघा कसला करांदा. यो बघा, हे बघ समोरच दोन आहे, एक दोन, यो एक तिसरा आहे वाटतं, तीन आहे एकत्र तीन. यो बघ एक, दोन, यो एक, तीन. यो बघा एक करांदा खणून घ्या. पाऊस पडलाय त्याच्यामुळं जास्त मेहनत नाही. यो बघ असला बिग बिग करांदा. यो बघ इथं एक आहे.
तो बघा, गरम जाम होतंय. यो बघ एक समोर करांदाचा ताना. वली जागा आहे, त्याच्यामुळं खणाला जास्त नाही लागत. तो बघ, किंग बाय किंग. एकत्र तीन आहेत. एक, दोन, यो एक, तीन. तीनवी खणूया आपण. यो बघ करांदा कसला आहे बघा. अजून आहे दोन. यो बघ एक, दोन झालं. यो एक तिसरा. यो एक. यो बघ कसला दणकी आहे करांदा. ताना तुटला. यो बघ, खणून कारलेला करांदा. जाम मेहनत आहे. गरम इतका होतंय, पावसाला आहे पण तरी गरम होतंय. आणि त्यान चावते तो फुसकाट आणि मच्छर, तरी पण करांदा करते. हे बघ, एकत्र दोन आहे. यो एक आणि यो एक, दोन एकत्र भेटले. हे बघ, नुसतं करांद कसला आहे बघा. यो बघ, इथं एक आहे करांदा. यो बघ, एकत्र दोन आहेत. हे बघा, बिग आहेत. यो एक आणि यो एक. तांडव आहे. यो बघा. डगर काढून करांदा बिग आहे. हे बघ, कसला आहे बघा, बिग बिग माती मिक्स. डगर होती तशी ठेवली. आता यो खण. हे बघा, कर्दीचं काट बघा. तो बघ कसला बिग आहे, बिग. यो बघ कसला हाय. यो बघा, करांदांचा काम आपला 25 झाला. तर आता आपल्याला करांद उकराचा आहे, त्याच्यासाठी मेन आहे तो आपला आपठचा पाला. तो पहिला घेऊन येऊ, नंतर आपल्याला करंदाची रेसिपी दाखवू. चला तर पहिला आता आपठचा पाला घेऊ न मग आपली करंद उकरून तुम्हाला त्याची रेसिपी दाखवू. चला, फायनली बघा गती करांदे भेटलं. हे बघा, करांद बघा. तर मित्रांनो, आपल्याला पाहिजे तो आपठचा पाला करांद उकराला. आपल्याबरोबर बघा दोन पिल्ला आली, त्यांना घेऊन आलो आपठचा पाला काराला. तर चला आता आपठचा पाला मस्तपैकी कोयतशी काढून घेऊ, तर मग जाऊ करंदाच्या कपच्या उकराला. यो हाय आपठचा पाला. हे बघ दोन पिल्ला बघतान मजा. चला आता मस्तपैकी काढून घेऊ आपठचा पाला. यो. यो बघा आपठचा पाला.
बस झाला इतका पाला आपल्याला करांद उकरायला. यांच्या अर्धाच लागेल, पण एक्स्ट्रा घेऊन ठेवलं. सुरुवातीला साफ करून करांद असं गोल कपच्या करून घ्यायचा. या बघा, अशा कपच्या गोल मस्तपैकी कापून घ्यायच्या. या बघा, अशा कपच्या पूर्ण करून घ्यायच्या. कपच्या अशा गोल कापून घ्यायच्या बघा. आणि मोरवी आहेत ना, कपच्या गोल कापायला एकदम सोपा आणि मस्त कापायला भेटतात. या बघा, यो बघा पाणी उकलत ठेवला आपला. आणि या आहेत करांदाच्या कपच्या, त्याच्यामध्ये आपठाचा पाला मिक्स केलेला आहे बघा. सुरुवातीला गरम पाण्यात अशी लाखारी टाकून घ्यायची. ही बघा, अशी लाखारी टाकून घ्यायची, किंवा या करांदाच्या कपच्या आहेत ना, याच्यामध्ये लाखारी मिक्स करून पण टाकू शकता. या आपल्या करांदाच्या कपच्या आहेत, त्याच्यामध्ये हा आपठाचा पाला आहे. यो बघा, आपठाचा पाला आणि करांदाच्या कपच्या मिक्स आहेत. या करांदाच्या कपच्या आहेत ना, याच्यात पण मिक्स करून टाकू शकता. अशा कपच्या घेवाच्या आणि या गरम पाण्यात उकलत्या टाकायच्या. अशा पूर्णपणे कपच्या आपल्या गरम पाण्यात टाकायच्या उकलत. बघा, आपठाचा पाला मिक्स आहे. सगळी गेम या आपठाचे पालवच आहे. या अशा कपच्या पूर्ण आपण पाण्यात टाकून घ्यायच्या. बघा, कपच्या कशा गोल कापलेल्या आहेत. या अशा पूर्ण याच्यामध्ये गरम पाण्यात टाकून घेतल्यानं खरे त्याचा करवटपणा नाहीसा होतो. आणि हा असा प्रकार आहे ना, 5-6 वेळा करायचा. म्हणजे गरम पाण्यात आपण करंदाच्या कपच्या नितळून घ्यायच्या, म्हणजे त्याचा करवटपणा निघून जाते. या बघा, या कपच्या अशा पूर्ण सगळ्या टोप भरून घेवायच्या आणि आग आपली जलतीत ठेवायची, कारण करंदाच्या कपच्या लवकर होतात. या बघा, अशा पूर्ण करंदाच्या कपच्या आपण ठेवल्या गरम करत करत. अशी आग आहे ना, ती जलतच ठेवायची, म्हणजे करंदाच्या कपच्या लवकर उकारतात. हे बघा, आपली आग मस्तपैकी पेटलेली आहे आणि करंदाच्या कपच्या उकारतात. या बघा, या बघा, आपल्या करंदाच्या कपच्या रेडी होतात. म्हणजे यो आहे ना पाणी 5-6 वेळा येलून घेवायचा, कारण त्याचा करवटपणा आहे ना तो निघून जाते.
जो पाणी आहे ना, 5-6 वेळा आपण चेंज करून घ्यायचा गरम पाण्यात, कारण त्याचा करवटपणा गेला ना खरे कपच्या खावायला एकदम भारी आणि टेस्टी लागतात. असा येलून घेतला ना कारण त्याच्यात पुन्हा एकदा पाणी टाकायचं असते गरम. आता हे शेवटची स्टेप आहे, याच्यामध्ये आता गरम पाणी टाकलं जाईल, मग आपल्या करंदाच्या कपच्या रेडी. यो गरम पाणी तापवायला लागते, कारण तापवलेलाच पाणी याच्यात टाकायला लागते. शेवटच्या स्टेपला चवीनुसार मीठ टाकायचा, असा मीठ टाकायचा चवीनुसार. मग उकल घेऊन तयार करायच्या. याच्यावर आता ताट ठेवायचा, उकरल्या करे आपल्या करंदाच्या कपच्या रेडी. या बघा आपल्या करंदाच्या कपच्या रेडी झाल्या. या करंदाच्या कपच्या आहेत ना, पोटाच्या विकारासाठी एकदम लाभदायक आहेत, तर तुम्ही जरूर खा. मस्त डब्यामध्ये ठेवते. यो बघा डबा भरून घेतला मस्तपैकी. आता यो फ्रीजमध्ये ठेवायचा, जेव्हा लागतील तेव्हा खावायच्या.